सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बोलत असाल माझे मागं बॅग दिसत असेल तुम्हाला, बघा हे दिसते तुम्हाला बॅग आहे मागं. तर मित्रांनो आताच कामावशी आलोय, माझी नाईट शिफ्ट आहे ना, रात्री दहा वाजता गेलतो आणि सकाळी सात वाजता सुटलो. तसाच मित्रांनो मामा दिसला, गुरुनाथ मामा, इथनं व्हिडिओ मी चालू केली. विचार झाला की बनवूया व्हिडिओ, मामा तिथं पागाला आलाय.
तर
तर नक्कीच मित्रांनो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओचा आनंद घेत राहा. चॅनलला व्यवस्थित चॅनलला सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ येतील मित्रांनो, टेन्शन घेऊ नका, तुमच्यासाठी भारी भारी व्हिडिओ घेऊन येईन मी, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आता डायरेक्ट जाऊ आपण गुरुनाथ मामाची, तर बघूया मामा कशा प्रकारे पाग मारतोय, कशा प्रकारे मच्छी पकडतोय पागाने. चला
तर मित्रांनो मामा उडवते पाग, बघूया येते का नाही. बघा कसा गोल उडवला पाग. आता जवळ जाते थांबा. गाईज बघू शकता आता बघा मस्त काम पच्चीस झालाय. काल मास
आलं मस्त
काल मस्त बघा मस्तपैकी तीन चार आहेत. किती आलं मामा? एक दोन तीन.
कामाला लागला का इथं?
हा मग काम काम उशीर झालं, तिघं पण लागलो.
तुझं पण
मग ते मामाने ऑलरेडी पकडलं मस्त. तीन नाही तीन सहा झालं मस्तपैकी. काल इंग्लिश मस्त बघताय मित्रांनो आता मामा.
येऊ नका ते उरतात दिसत ना, येऊन उरतात ना, येऊन किती उरतात, दोन उरतात का दिसायला?
हा काय नाही जास्त दहा बारा उरतान.
हो.
हो बघते मामा तर दुसऱ्या ठिकाणी मारलं, इथं मारलेलं मामाला तीन मासाला. तो जरा पुढं चाललंय, जितारी बितारी पडली तर नशीब. बघताय कसं गोल पाग मारला मामाने. बघूया सावकाश खेचायला लागते पागाला, नाही तर वाट लागल. आला वाटतं काहीतरी,
किती भेटलं?
काही नाही आलं, काही नाही गाईस, फुकाट गेला घरा मित्रांनो. आताचे सूर्य उगवलाय, सकाळचे साडेसात वाजलं. मामा तिसरा शो मारतोय. पहिले शो मध्ये मस्त मित्रांनो तीन मासा आलं. आता दुसऱ्या शो मध्ये एक पण नाही आला. तिसऱ्या शो मध्ये बघू किती येतात. तर मित्रांनो आपण जरी जेवाची जरी मच्छी पकडायला आलो आपल्या स्वतःच्या खड्ड्यामध्ये तरी भरपूर मेहनत असते. पाण्यात जायला लागते सकाळ सकाळ, भरपूर थंडी लागते. मामा पण थोडा पाण्यात गेलाय. इथं उडवलेला तीन आलत, दुसऱ्या शो मध्ये काहीच नाही आला. तर बघूया तिसरा शो मस्तपैकी मामा मारतोय. बघा असं घ्यायचं पाग, थोडं जोर करायचं मित्रांनो आणि द्यायचं असं उडून सोडून द्यायचं. बघा कसं गोल पारला. बघू किती मासे येतात आता, जिताडी येते.
गाईज अटकला पाग वर ये काहीतरी चित्ता बित्तारी आला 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 एक मासा तर दिसला मित्रांनो मस्त पैकी. हा मस्त मस्त एक नंबर मामा. बघताय मित्रांनो सात आठ मासा आलं ना असं वाटतंय मला. दाखव थांबा तुम्हाला, सात का आठ मासा आलं मित्र. बघा मित्रांनो मस्त तर छोट आहेत.
आनंद
मामाने बरोबर दिमाग लावला, जरासं पुढे जाऊन मारला ना मस्त आलं बघा मित्रांनो. किती आलं भरपूर आलं मस्त, सात ते आठ मासा आलं. हे बघा पिशवीन ऑलरेडी सात आपल्याला भेटलं तर किती आलं
बरं आलं बघ.
मित्रांनो बघा आठ मासा आलं. मी सात आठ बोललेलो तर बरोबर परफेक्ट आठ मासा आलं. काम पच्चीस मित्रांनो. पाहुण्यांची सोय जोरदार होईल ना बाबा.
हो पाहुण्यांची सोय चालले. एक मस्त आलं बघ.
हो काम पच्चीस झालं. गाईच मामाने मस्त दिमाग लावला. मामा जरासा पाण्यात गेला आणि पाण्यात पुढं म्हणजे पाण्याचे जरासा मधीन जाऊन पाग उडवला पाण्यात, थोडे जास्त पाण्यात, त्याच्यामुळं सात आठ मासा आलं मस्त. पाहुण्यांची जोरदार सोय होईल शंभर टक्के. आता मामा डबल गेलाय, तुम्हाला दाखवते बघा, डबल पुढं गेलाय म्हणजे इथं मधीन जरासं वंड आहे आणि त्याच्या पुढं जराशी आपले म्हणजे कमी पाणी अशी टेपरी आहे तिथं. गाईज बघू शकता तुम्ही मस्त प्रकारे आता मासा आलं, मधीन डगरी आहेत त्याच्यामुळं. आता किती आला मामा? हो एक नंबर मासा आला आता. आता पण किती आला? सात आठ आला मामा. किती
येतो रे सहा
चालन गाईज मस्त आता.
मस्त आलं या बरं झालं चला. कसं आलं बघ. पहिले काहीच नाही आलं बघ.
हो
तिथं मेन मासं यावं आणि
तर गाईज मस्त आता सहा आलं, मग अशी आठ आलं तर काम डेंजर आहे. वाटतंय पिशवीन मस्त टाकतोय मामा. हे बघा मस्त सहाचे सहा टाकून घेतलं मामाने पिशवीन. तर बघता मित्रांनो मामा चालला आता, पाहुण्यांची सोय मस्त झाली. हे बघा
सोय झाली टेन्शन येतं ना.
पंधरा सोळा मासे भेटलं मित्रांनो बघा मस्त प्रकारे.
गाईच काम पच्चीस झालंय मामाने. मग किती अर्धे असेल काम पच्चीस ना?
हा, अर्धा तास झाला, अर्धा तास झाला.
मस्त मित्रांनो, पाहुण्यांची सोय झाली.
मस्त आला उलट आल्यासारखं ना.
हो, चाललाय मामा घरी गाईच.
एक नंबर.
तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ छोटीशी होती आपली, नक्कीच तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनल नवे असेल तरी चॅनलला सबस्क्राईब करा. मामा पण बोला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नक्कीच मित्रांनो करा. जसं जसं आपल्याला टाईम भेटेल नक्कीच आपण तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत बाय बाय. आपल्या परिवाराची काळजी घ्या.